नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर मित्रांनो, YUVA TREKKER या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज जाणार आहोत पुण्यापासून जवळ असलेले नारायणेश्वर महादेव मंदिर. या मंदिराचे पुण्यापासूनचे अंतर हे साधारण 35 किलोमीटर आहे. आपण या ठिकाणी कात्रज नवीन बोगद्या मार्गे आपण कापूर व या येथून टर्न मारल्यानंतर आपल्याला नारायणपूर दत्त मंदिर व नारायणेश्वर मंदिराकडे या ठिकाणी वळण घेऊन जावे लागते. नारायणेश्वर मंदिर हे पुरंदर तालुक्यामध्ये नारायणपूर या गावामध्ये आहे. पुरंदर किल्ल्याच्या कुशीमध्ये बसलेले नारायणपूर हे ऐतिहासिक असे गाव आहे. या ऐतिहासिक गावात प्राचीन असे सुंदर यादवकालीन हे एक मंदिर आहे. नारायणपूर या गावाच्या पंचक्रोशीमध्ये उभे असलेले हे मंदिर नारायणेश्वर महादेव मंदिर या नावाने या ठिकाणी प्रसिद्ध आहे. सासवड पासून 10 किलोमीटर अंतरावर असणारे नारायणपूर श्री दत्त मंदिरासाठीही प्रसिद्ध आहे. दत्त मंदिराच्या शेजारीच आपल्याला 2000 वर्षापूर्वीचे नारायणेश्वर हेमाडपंथी बांधकाम असलेले यादव काळातील हे मंदिर आहे. हे मंदिर कलाकुसरीने व कोरीव कामाने भरलेले आहे. या मंदिराच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये आजही आपल्याला प्राचीन शिल्प ही मंदिराच्या आवारामध्ये पडलेली पाहायला मिळतात. या ठिकाणी आपल्याला रामेश्वर महादेव मंदिर हे आपल्याला पाहायला मिळते. मंदिराच्या कमानीवरती अतिशय सुंदर असे कोरीव काम आपल्याला केलेले या ठिकाणी पाहायला मिळते. नारायणेश्वर मंदिराच्या बाहेरील सभामंडप हा कोसळलेला आहे. मंदिराचे जुने यादवकालीन खांब आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. मंदिरासमोर एक सुंदर अशी नंदीचीही मूर्ती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. ही मूर्ती थोडी भंगलेली असून नंदीच्या मूर्तीवरती कलाकुसर ही पाहण्यासारखी आहे.
मंदिरातील खांब हे देखील कलाकुसर केलेले कोरीव खांब आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. हे संपूर्ण मंदिर हे 20 खांबांवरती उभारलेले आहे. मंदिराच्या चारही बाजूंनी आपल्याला दगडी तटबंदी या ठिकाणी उभारलेली पाहायला मिळते. या मंदिराच्या शेजारी श्री दत्त मंदिरही आहे. सहसा मंदिर ही पूर्वाभिमुख असतात, पण हे मंदिर आपल्याला पश्चिमाभिमुख या ठिकाणी पाहायला मिळते. या मंदिराच्या गर्भगृहामध्ये स्वयंभू असे शिवलिंग आहे. हे संपूर्ण दगडी बांधकाम असलेले मंदिर शिल्पकला व नक्षीकामाचा उत्कृष्ट नमुना या ठिकाणी हे मंदिर आहे. या मंदिराला शिवकाळातीलही वारसा लाभलेला हे मंदिर आहे. राजमाता जिजाऊ मासाहेबांनी या मंदिरात सुवर्ण मुकुट हा अर्पण केल्याचे सांगितले जाते. छत्रपती शिवाजी महाराजांनी या मंदिराला अनेक वेळा भेट दिलेली आहे असे या ठिकाणी सांगण्यात येते. छत्रपती शिवाजी महाराज व पुरंदरचे किल्लेदार सरनाईक यांची या मंदिरामध्ये ऐतिहासिक अशी भेट झालेली होती असे या ठिकाणी सांगितले जाते. या मंदिरामध्ये प्राचीन शिलालेख आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. हे शिलालेख हे 13व्या शतकातील म्हणजे यादव काळातील आहेत. मंदिराच्या खांबावरती विविध भारवाहक यक्ष पाहायला मिळतात. तसेच या सुंदर मंदिराच्या आजूबाजू काही मंदिराच्या कळसापर्यंत कोरलेली विविध नर्तिकांची शिल्पे तसेच काही अप्सरांची शिल्पे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. या ठिकाणी आपल्याला मंदिराचे सुंदर असे कोरीव खांब, दगडी खांब या ठिकाणी हे आपल्याला पाहायला मिळतात.
या ठिकाणी आपल्याला पितळी नंदीची मूर्ती ही आपल्याला पाहायला मिळते. ही अतिशय सुंदर मूर्ती आपले मन आकर्षित या ठिकाणी करते. या मंदिरामध्ये गणेशांची 2 फुटी गणेशांची मूर्ती या ठिकाणी आहे. या उजव्या सोंडेची गणेश मूर्ती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. या मंदिराच्या छतावरतीही सुंदर असे कोरीव नक्षीकाम केलेले आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आपण प्रवेश करत असताना आपल्याला गाभाऱ्याच्या दरवाजाच्या बाहेर दोन 5 फुटी अप्रतिम कोरलेल्या मूर्त्या या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. ह्या दोन्ही मूर्त्या भगवान श्री शंकरांचे गण आहेत. या दोन्ही मूर्त्या जरी आपल्याला एकसारख्या दिसल्या तरी त्यात एक छोटासा फरक आहे. एका मूर्तीच्या तोंडातून सुळा बाहेर आल्याचे दाखवण्यात आलेले आहे. तो राक्षसगण असून दुसरी मूर्ती ही देवगण आहे. या ठिकाणी आपल्याला ह्या दोन्ही मूर्त्या थोड्या भंग पावलेल्या आहेत असे या ठिकाणी दिसते. या मंदिराच्या आपण गर्भगृहामध्ये पायऱ्या उतरून आपण खाली गेल्यानंतर आपल्याला काचेखाली दगडात कोरलेला मोठा वर्तुळाकार खड्डा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. त्यामध्ये 3 स्वयंभू अशा पिंडी आहेत. ते भगवान श्री ब्रह्मा, विष्णू, महेश यांचे प्रतीक असलेल्या 3 शिवलिंग या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात.
या तिन्ही पिंडीमध्ये आकाराने मोठी असलेली पिंड म्हणजेच नारायणेश्वर. ती पिंड कायमस्वरूपी पाण्याखाली असते. प्राचीन कथेनुसार या मंदिराबाबत असे सांगितले जाते की या मंदिराच्या शिवलिंगाच्या खालून पाताळात जाण्याचा मार्ग या ठिकाणी आहे, असे हे प्राचीन कथेनुसार सांगितले जाते. या मंदिराबाबत असेही सांगितले जाते, संत चांगदेव यांनी व त्यांचे शिष्य यांनी या मंदिरामध्ये तपश्चर्या केली होती. संत चांगदेवांचे नारायणपूर हे येथीलच हे गाव आहे. सभामंडपात 3 एक अक्षरी शिलालेख आहेत. प्रवेशद्वारातून आत डाव्या बाजूस खांबावरती गंगा वटेश्वर आणि त्याच्या शेवटच्या खांबावरती चांगा वटेश्वराचा श्रीधर योगी असे शिलालेख या ठिकाणी कोरलेले आहेत.
ज्ञानेश्वर महाराजांचे बंधू संत सोपानकाका यांची समाधी सासवड येथे आहे. संत सोपानकाकांना समाधी घेण्याची परवानगी हे या येथूनच मिळालेली आहे. तर या ठिकाणी आपले ह्या मंदिराचे सुंदर असे दर्शन या ठिकाणी झालेले आहे. तर आपण हा व्हिडिओ आपला या ठिकाणी आता संपवत आहोत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व अधिकाधिक लोकांपर्यंत हा आपला व्हिडिओ पोहोचवा व तुम्हीही या मंदिराला एक वेळेस आवश्यक भेट द्या. धन्यवाद.